साल होतं 1867. जग अजूनही साम्राज्याच्या स्पर्धेत जगत होतं. त्यावेळी Russia चं साम्राज्य प्रचंड होतं. युरोपच्या हृदयातून सुरू होऊन सायबेरियाच्या बर्फाळ मैदानापर्यंत आणि तिथून पॅसिफिकच्या टोकाला असलेल्या एका दूरच्या भूमीपर्यंत. हे आहे अलास्का. हजारो किलोमीटर दूर असलेला हा भूभाग, बर्फाच्छादित पर्वत, घनदाट जंगल आणि सील ओटरच्या कातड्यासाठी प्रसिद्ध किनारे. Russia ने 18व्या शतकाच्या उत्तरार्धात इथे वसाहत उभारली होती. त्यावेळी फॉरेक्स ट्रेड हे इथलं सोनं होतं. आता 150 वर्षांनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि Russia चे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची याच भूभागावर भेट झाली. आता तुम्ही म्हणाल की भेट तशी भेट, यात वेगळं काय आहे? पण थांबा, ही फक्त भेट वाटत असली तरी ती भेट जिथे होते ते अलास्का फार महत्त्वाचं आहे आणि मूळ विषय इथेच दडला आहे. नमस्कार, मी विशाल आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा व्यवहाराबद्दल ज्याने फक्त दोन देशाचा नकाशाच नाही तर शतकभरानंतरही जागतिक सामरिक समीकरणेही बदलून टाकली. तर चला जाणून घेऊया याच व्यवहाराबद्दल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या वैश्विक घडामोडी थेट आपल्याशीही संबंधित असतात, म्हणून विषय आपलाच आहे. तर 18व्या शतकाच्या शेवटी आणि 19व्या शतकाच्या सुरुवातीला Russia ने अलास्कामध्ये वसाहत उभारली होती. त्यांचा उद्देश होता व्यापार, विशेषतः सील आणि ओटरच्या कातड्यांचा व्यापार. रशियन व्यापाऱ्यांनी सिटका आणि कोडियाक या ठिकाणी बेस तयार केले होते. पण जसजसा काळ बदलत गेला तसतसा व्यापार मंदावला आणि ब्रिटनसोबतच्या क्रायमियन युद्धानंतर Russia ची आर्थिक परिस्थिती बिघडली. या क्रायमियन युद्धानंतर Russia आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाला. सैनिकी मोहीम, युद्ध खर्च आणि अंतर्गत अडचणींमुळे दूरच्या अलास्काला संरक्षण देणं Russia ला अशक्य वाटू लागलं. जर ब्रिटनसोबत पुन्हा युद्ध झालं तर कॅनडातून ब्रिटिश सैन्य सहज अलास्का जिंकू शकेल अशी भीती Russia ला होती. आणि मग Russia च्या राजवटीत एक कठीण प्रश्न उभा राहिला, हा भूभाग ठेवून मोठा धोका पत्करावा की विकून टाकावा आणि काहीतरी आर्थिक फायदा मिळवावा. त्याचवेळी अमेरिकेची कहाणी वेगळी होती. अमेरिकेमधील गृहयुद्ध 1861 ते 1865 दरम्यान झालं. हे मुख्यतः उत्तर राज्य आणि दक्षिण राज्य यांच्यात गुलामगिरीच्या प्रश्नावरून आणि राज्यांच्या स्वातंत्र्याबाबतच्या मतभेदांवरून लढलं गेलं. उत्तर राज्य गुलामगिरी विरोधात होती, तर दक्षिणेकडील राज्य गुलाम मजुरीवर आधारित अर्थव्यवस्था चालवत होती. युद्धात सुमारे 6 लाखाहून अधिक लोक मृत्युमुखी पडले. अखेरीस उत्तर राज्यांचा विजय झाला आणि संपूर्ण अमेरिकेत गुलामगिरीला पूर्णविराम मिळाला. आता देश एकत्र होता आणि पश्चिमेकडील साम्राज्य वाढवण्याच्या विचारात होता. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री विल्यम सीवर्ड हे विस्तारवादाचे कट्टर समर्थक होते. त्यांना वाटत होतं की पॅसिफिक किनाऱ्यावरील ताबा वाढवणं अमेरिकेच्या भविष्यासाठी आवश्यक आहे. जेव्हा Russia ने गुप्तपणे अलास्का विक्रीचा विचार मांडला तेव्हा सीवर्ड यांनी ती संधी लगेच ओळखली. त्यानुसार 30 मार्च 1867 रोजी रात्रीच्या अंधारात वॉशिंग्टन DCमधल्या एका खोलीत करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. अमेरिकेने 7.2 मिलियन डॉलर म्हणजे आजच्या काळात सुमारे 140 मिलियन देऊन Russia कडून 5,86,412 चौरस मैल भूभाग खरेदी केला. पण अमेरिकेमधील अनेक लोकांनी सीवर्ड फॉली म्हणजे सीवर्डची मूर्खपणाची खरेदी असं नाव दिलं.
कारण त्यांना वाटलं की हा बर्फाने झाकलेल्या या निर्जन भूमीचा काहीही फायदा नाही. पण खरी कहाणी पुढे उलगडली. निसर्गाने आपला खजिना उघडला. 1896मध्ये युकॉन गोल्ड सुरू झालं. हजारो लोक सोन्याच्या शोधात अलास्कामध्ये ओढले गेले. फक्त सोनेच नाही तर इथे तेलाचे प्रचंड मोठे साठे सापडले. मासेमारीची अमाप संपत्ती मिळाली आणि नंतर नैसर्गिक वायू, लाकूड आणि खनिजांनी अलास्काची किंमत अब्जावधी डॉलर्समध्ये पोचली. ज्यांनी हा सौदा एकेकाळी मूर्खपणा म्हटलं होतं तेच पुढे म्हणाले की हा सौदा इतिहासातील सगळ्यात फायदेशीर व्यवहारांपैकी एक आहे. पण याचा अर्थ केवळ आर्थिक लाभ नव्हता, तर सामरिकदृष्ट्या अलास्का हा अमेरिकेसाठी किल्ला ठरला. शीतयुद्धाच्या काळात जेव्हा अमेरिका आणि सोव्हिएत संघ यांच्यात अणुयुद्धाची सावली होती, तेव्हा अलास्कामधील एअरबेस आणि रडार सिस्टमनी Russia वर नजर ठेवण्याचं महत्त्वाचं काम केलं. आजही अलास्का अमेरिकेच्या नाटो संरचनेचा एक महत्त्वाचा भाग आहे, जिथून आर्क्टिक आणि पॅसिफिकवर नियंत्रण ठेवता येतं. आता कल्पना करा, जर Russia ने 1867मध्ये अलास्का विकला नसता तर आजचं भूराजकारण काहीतरी वेगळं असतं. Russia कडे थेट अमेरिकेच्या ईशान्य सीमेलगतचा भूभाग असता. Russia च्या युद्धनौका आणि बॉम्बर्स अलास्कामधून काही तासात अमेरिकेच्या प्रमुख शहरांकडे झेपावू शकले असते. आर्क्टिकच्या बर्फाखाली दडलेलं अब्जावधी डॉलरचं तेल आणि नैसर्गिक वायूसाठे सगळं Russia च्या ताब्यात राहिलं असतं. ऊर्जा बाजाराचं आणि व्यापाराचं संतुलन Russia च्या बाजूने झुकलं असतं आणि आर्क्टिकमधील नव्या जलमार्गांवर अमेरिकेऐवजी Russia चं वर्चस्व असतं. पण आता तुम्ही म्हणाल की याचा भारताशी काय संबंध? तर एक गोष्ट लक्षात घ्या, परिणाम फक्त अमेरिका आणि Russia वरच झाला नसता, भारतासाठी समीकरणं बदलली असती. शीतयुद्धाच्या काळात भारताने Russia शी केलेली धोरणात्मक मैत्री अमेरिकेच्या थेट दबावाखाली आली असती. अमेरिकेचा शेजारी Russia असताना भारतावर प्रभाव टाकण्यासाठी वॉशिंग्टनची रणनीती अधिक आक्रमक झाली असती. कदाचित 1971चा भारत Russia संरक्षण करार किंवा बांगलादेश मुक्तीसंग्राममधील सोव्हिएत पाठिंबा इतका ठाम राहिला नसता. आणि आजच्या काळात जिथे भारत ऊर्जा, संरक्षण आणि तंत्रज्ञान या तिन्ही क्षेत्रात Russia आणि अमेरिकेच्या दरम्यान संतुलन साधतोय, तिथे हे संतुलन कदाचित कधीच घडून आलं नसतं. पण आता मात्र हा भूभाग विकून Russia ला पश्चाताप झाला असावा इतकं मात्र नक्की, कारण इतिहास अशा निर्णयांनी घडतो जे त्या काळी फक्त पैशाच्या गरजेतून घेतले जातात, पण पुढे जाऊन जागतिक समीकरण बदलून टाकतात. अलास्काची विक्री हा त्याचाच एक उत्तम नमुना आहे. Russia साठी हा व्यवहार त्या काळी फक्त आर्थिक सुटकेचा मार्ग होता, पण दीर्घकालीन दृष्टीने आपल्या हातून एक अमूल्य संपत्ती आणि सामरिक फायदा गमावला. अमेरिकेसाठी मात्र हा भूभाग खरेदीचा सौदा नव्हता, तर हा त्यांच्या महासत्ता होण्याच्या प्रवासातील एक निर्णायक टप्पा होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Russia ने अलास्का अमेरिकेला विकून चूक केली आहे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.